नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
मराठा आंदोलनाविरोधात मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल, जरांगेंना कोर्टानं फटकारले. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांचं मुंबईतील आझाद मैदानावर उपोषण सुरू आहे. आज त्यांच्या उपोषणाचा चौथा दिवस आहे. मराठा आरक्षण प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी सरकार दरबारी जोरदार हालचाली सुरू आहेत, तर दुसरीकडे आता मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या सुरू असलेल्या आंदोलनाविरोधात मुंबई उच्च न्यायालयात एक याचिका दाखल करण्यात आली आहे. या याचिकेवर आज तातडीची सुनावणी सुरू आहे. हे आंदोलन बेकायदेशीर असून यामुळे सर्वसामान्य नागरिकांना नाहक त्रास होत असल्याचा आरोप याचिकेत करण्यात आला आहे. न्यायमूर्ती रवींद्र घुगे आणि गौतम अखड यांच्या खंडपीठासमोर या प्रकरणाची सुनावणी सुरू आहे. या प्रकरणात एमी फाउंडेशननं याचिका दाखल केली आहे. त्या व्यतिरिक्त आणखी चार हस्तक्षेप याचिकाही दाखल करण्यात आल्या आहेत. वकील गुणरत्न सदावर्ते आणि त्यांच्या पत्नी जयश्री पाटील हेही उच्च न्यायालयात दाखल झाले. या आंदोलनाला दिलेली परवानगी आणि अटींची कोर्टांकडून पडताळणी सुरू आहे. या आंदोलनासाठी कोणत्या अटींच्या आधारे परवानगी देण्यात आली होती, असा सवाल गुणरत्न सदावर्ते यांनी केलाय. मनोज जरांगे यांच्या आंदोलनात अटी शर्थींचं उल्लंघन करण्यात आलं, असा आरोप गुणरत्न सदावर्ते यांनी केलाय. रास्ता रोकोमुळे सामान्य मुंबईकरांना नाहक त्रास होतोय, असं सदावर्तेंनी युक्तिवाद केलाय. आता कोर्टानं यावरून चांगलंच सुनावलंय. हमीपत्र देताना मनोज जरांगे पाटील यांनी सगळ्या नियमांचं पालन करू असं सांगितलं होतं, मात्र त्या सगळ्यांचं उल्लंघन आता होत आहे. आंदोलनाला फक्त सहा पर्यंत परवानगी होती, पण त्याचं उल्लंघन झालं. अनेक आंदोलक आझाद मैदानाबाहेरही आंदोलन करत आहेत, असं महाधिवक्ता बीरेंद्र सराफ यांनी म्हटलंय. राज्य सरकारनं कोर्टात याबद्दलचा युक्तिवाद केला. यावेळी मराठा आंदोलक कैलास खंडबहाले यांनीही या प्रकरणात हस्तक्षेप याचिका दाखल केली आहे.